नमस्कार मंडळी.
नमस्कार. या फराळाचं करायला तुम्हाला महाशिवरात्रीच्या शुभेच्छा.
हा, तर सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आमच्या दोघांकडून पण.
चौघांकडून पण.
<laughs> तर आज आम्ही आमसरीला जाणार आहे. अजून गेलो नाही.
नाही नाही, सोनू ट्युशनला गेलेला आहे आणि घरचे पण काम आतापर्यंत अजून काही आवरले नाही. आवरलं की सोनू आलं की आम्ही जाणार आहे.
आमसरीला
मी अजून पाहिलंच नाहीये, पण ऐकेले आमसरी आमसरी तिथं लय छान आहे म्हणते. मग आता गेल्यावर कळत मला कसं येतं.
तिकडं डोंगर वगैरे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आणि तिथं महादेवाचं मंदिर आहे.
हा,
मी सकाळी पाहिलं यूट्यूबला टाकून ते.
छान आहे का?
हा, आमसरी शिवना दोन ठिकाणी आमसरी, एकीकडे विदर्भात आहे, ती नाही, सिल्लोड तालुक्यामध्ये शिवना गावाजवळ आहे.
अच्छा.
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे तिथं आणि पावसाळ्यात धबधबे वगैरे बी राहते. आता नसल कदाचित, असं डोंगराच्या खाली आहे, गुहा वगैरे आहे तिथं. तर तिथं जाणार आहे, थोडंसं फ्रेश पण वाटतं आहे का नाही.
तुम्हाला एक सांगते मी, आम्हाला आहे ना इथून रामेश्वरचं मंदिर म्हणजे आमचं ते महादेवाचं ठिकाण आहे ते पण खूप जवळ आहे आणि इथं मेळ्यातला महादेव आहे तो पण खूप जवळ आहे. पण मी दोन्ही पण बघितलेले, जे बघितलं नाही ना ते जास्त बघू वाटतं. म्हणून संजू बाप्पा रातपासून म्हणत होते मला तिथं न्या तिथं न्या, तर आता आम्हाला जायचंय.
तर आज योग आलेला आहे, दर्शनही होईल आणि ठिकाणही पाहता येईल. आणि नवीन नवीन ठिकाणी गेलं तर मग माहिती होती, हाच उद्देश आहे. नाही तर मग मंदिर आमच्या गावात आहे, शेजारी आहे आणि घरी बी देव आहे, बरोबर आहे.
शेजारी आहे, हा.
तर आज काय काय फराळाचं केलं बघू आपण. सोनूच्या मम्मीना काय काय केलं ग?
आज लय छान केलं सोनूच पप्पा मी.
हां, साबुदाणा केला तिनं.
हे पाणी ठेवा, हे बघ.
साबुदाणा आहे, दही आहे, मीठ आहे एका वाटीत, साखर आहे, रताळं आहे, तोंडी लावायला मिरच्या तळल्या, काकडी कापली तिनं, सॅलड. हे लय मोठं झालं सोनूची मम्मी, मला उपवास नाही काढणार.
पण सोनूच बाप्पा उपाशी पोटी बी चांगलं नाहीये, थोडं थोडंच खाणं लागतं, थोडं थोडंच दिलं मी तुम्हाला.
नाही, मला सांगा मंडळी, आता इतकं खाल्ल्यास नंतर काय उपवास घडणार आहे बरं? आणि तुला
मी खाऊन घेतलं आधीच.
खाऊन घेतलं?
अहो आता एक वाजून राहिला, एक वाजून दहा मिनिटं झाले, आतापर्यंत मी कशी उपाशी राहीन?
हा, तो काय काय खाल्लं मग आतापर्यंत?
मी काही नाही, मी थोडंसंच खाल्लं.
तरी
साबुदाणा खाल्ला,
हा,
ती पपई खाल्ली, सफरचंद खाल्लं, नारळ पिलं,
पपई चालती का तुला खायला? चालत नाही ना?
अशी अर्धी पोड खाल्ली सोनूच पप्पा.
सफरचंद खाल्लं एक, नार नारळ पाणी पिलं एक.
हा, संत्रा खाल्ली एक, एक नारळ पिलं.
हा, तुला जेवढं लागलं तेवढं खाजाय, तू काही वाटू नको देऊ तुला उपवास आहे, कारण तुझी परिस्थिती आणि माझी परिस्थिती आल्लक आल्लक आहे.
हा, आणखी एक सांगू का? पहिले ना माझ्या मम्मीला एकटीला उपवास राहत होता बरं का. मग आम्ही मग मम्मी साबुदाणा त्याला कसं बघायचो, मग मम्मी आम्हाला साबुदाणा द्यायची.
हा
हा, आणि असे मोठा उपवास असला का आम्ही एवढं खुश व्हायचो.
हम्म हा
मग त्या दिवशी रताळं खायला भेटायचे, साबुदाणा म्हणजे पोटभर किती खा किती खा. तर आम्हाला मोठे मोठे उपवास इतके आवडत होते.
बरोबर आहे.
पण आता तर जेव्हा मन झालं तेव्हा साबुदाणा भेटतो.
लहान लेकराला आशा लागत राहते. आणि
नाही सोनूची बाप्पा, पहिले लेकरालाच लागायची लहान, आता लेकराला खाय खाय म्हणावं लागतं. खरंच आहे.
आता मला उपवास राहतो शनिवार चतुर्थी, त्या दिवशी मला लई टेन्शन येतं, साबुदाणाच आवडत नाही.
हा बघा बरं,
पण आता सोनूची मम्मी थोडं व्यवस्थित करती आता आता बरं का. ती पहिल्यांदा चिक्कट बिक्कट कसा करून ठेवायची, खास नव्हता वाटत.
येतच नव्हतं मला, आता आता शिकले मी.
हा, तर दही वगैरे थोडं आंबट चिंबट सोबत काही तोंडी लावायला असलं तर मग माणूस खातंय. तर असं आहे मंडळी.
तर तुम्ही काय काय केलं फराळाचं आज? नवीन पण करता लेडीज, हे करून बघ ते करून बघ, तर मला कमेंटमध्ये सांगा. मी तर काही केलं नाही, जे साधं साधं आहे तेवढंच केलं. आणि परत तेलकट आम्हाला आवडत नाही जास्त.
चिप्स वगैरे जे आहे तर पापड्या तेलकट काही आवडत नाही आणि ते काही पोटभराची वस्तू राहत नाही, त्याच्यामुळे रिकामी ॲसिडिटी होती. एक तर उपवासाच्या दिवशी पोट वे थोडंसं वेगळंच होतं, त्याच्यामुळं काही केलं नाही आम्ही.
हो,
हे असं
पण तुम्ही काय काय केलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा ताई.
हे खाल्लं नाही असं आहे तर याच्यात काही त्रास होण्यासारखं काहीच नाही आहे.
नाही, परत एकदा तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि पटकन मला कमेंट करून सांगा ताई की तुम्ही काय काय फराळाचं केलं आज म्हणून.
तर
म्हणजे मी संध्याकाळी सोनूज बाप्पाला आणच सांगत ते.
हा हा उपवास सोडायला चालत नाही संध्याकाळी आहे ना.
नाही, आता उद्या सकाळी.
हा, उद्या सकाळी. तर असं आहे मंडळी, चला धन्यवाद, बाय.
धन्यवाद, बाय.